नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. औचित्य आहे युवा सन्मान सोहळा आणि आपल्यासोबत एव्हरग्रीन, ज्यांना मी सोनपरीपासून अजूनपर्यंत बघतोय, त्यांचं पेज तसंच आहे. मृणालताई, कशा आहेत तुम्ही?
मस्त, कसा आहेस?
मी मस्त. लगोलग आपण गप्पांना सुरुवात करूया. मृणालताई, साधा सिंपल पण तेवढाच महत्वाचा प्रश्न की तुमचा पहिला अवॉर्ड कधी मिळाला, त्याचं कसं होतं एक्सप्रेस काय होतं?
मला वाटतं शाळेत असणार माझं पहिलं अवॉर्ड, कारण अं, पण असं अवॉर्ड अवॉर्ड पहिलं हे स्टेट अवॉर्ड होतं आणि अं, ते सगळंच नाविन्य होतं, नॉमिनेशन आणि इतक्या मोठ्या प्रमाणातला सोहळा आणि स्टेट अवॉर्ड, त्याच्यामुळे अं, ते लक्षात राहिलेलं पहिलं अवॉर्ड.
अं, दुसरं म्हणजे अं, दिग्पाल लांजेकरांचा एक नवीन चित्रपट येऊ घालतोय सुभेदार. आम्ही सगळेच उत्सुक आहोत. मी असं नाही बोलणार की त्या चित्रपटात आम्हाला सगळं काय सांगा, पण थोडंफार जरी आम्हाला काही कळेल का त्या चित्रपटामध्ये काय आणि कसं आहे?
सुभेदार तानाजी मालुसरे अ, यांच्या जीवनावरचा अ, चित्रपट आहे. पण अ, दिग्पालची तुम्ही स्टाईल बघितली तर प्रत्येक वेळेला एकच माणूस फोकस नसतो, तो फोकसमध्ये ठेवून आउट फोकसमध्ये इतक्या अनेक गोष्टी अ, त्या काळातल्या असतात. त्यामुळे मला वाटतं की हा एका व्यक्तीचा जसा सिनेमा आहे तसा शिवकाळाविषयीचा पण सिनेमा आहे. त्या काळातला अ, घडलेल्या घटना, त्या काळातली माणसं, त्या काळातल्या निष्ठा, त्या काळातला म्हणजे आता झालेला इतिहास आणि विशेष घटना, असं त्याचं नेहमी स्वरूप असतं. आणि अं, फार सुंदर झालाय सिनेमा. अं, मला ह्याचा विशेष आनंद होतो की इतिहासाशी अतिशय प्रामाणिक राहून अं, आम्ही सगळेजण काम करतो आणि आपल्याकडून जराशी चूक होऊ नये यासाठी खबरदारी.
बघू शकतो मृणालीताईने आपल्याला चांगल्या सा- गोष्टी सांगितल्यात, पण कमीत कमी त्यांनी आपल्यापासून काही थोडीफार गोष्ट लपवायचा प्रयत्न केलेला आहे. एनिवेज मॅडम, तुम्हाला तुमच्या सुभेदारसाठी पुन्हा एकदा अभिनंदन. Thank you very much.